हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड आता नाईट होत आले, पाच वाजून गेलेत. तर बाळ काय करते तू? हाय, नमस्कार सगळ्यांना. नमस्कार नमस्कार म्हण गं, मामा मामी आजी आजोबा सगळ्यांना नमस्कार. हम्म? म्हणती का? हा, आजी गेली आमची रानात. तर चला, काल पण व्हिडिओ काय टाकला नाही आणि आज पण सकाळपासून टाईमच नाही. आता झाडू मारला, भांडी घासली, बाळाचे काय थोडे कपडे होते ते धुवून टाकले आणि इकडे छान अशी भेंडी चिरली, बाळ झोपलं होतं तोपर्यंत. आणि इकडे टाकल्यात शेंगदाणे भाजायला. तर छान असे मिरच्या लसूण वाटायचा, शेंगदाणे वाटायचे, भेंडी चांगली भाजून घ्यायची आणि मस्त अशी भाजी करायची. करायची ना, तुला आवडते का भाजी? तर आहे प्रसाद, मी आणि बाळा आम्ही तिघच घरी, ही गेले कामावरती. तर म्हणलं काढा एक व्हिडिओ छान असा. काय सकाळ कालपासून व्हिडिओ नाही, आज पण व्हिडिओ नाही, आता तरी टाकते. आई आप्पा काल लवकर गेलते, मोबाईल पण ही पण गेलते, त्याच्यामुळं काल पण मोबाईल नव्हता. आणि संध्याकाळी आले पण प्रसाद आणि आप्पा दोघं जण जेवायला गेले वस्ती, थोडं थोडंसं कार्यक्रम होता म्हणून. आणि आई पण सवासणी जेवायला गेलत्या, मग मी एकटीच घरी होते, त्याच्यामुळं काय काढला नाही व्हिडिओ. तर छान असे शेंगदाणे भाजायचे चालू आहेत. तर काय नाही, मग लवकर तुम्ही म्हणता एवढ्या लवकर पाच वाजता स्वयंपाक. तर काय झालं, बाळ दिवस मावळताना राहत नाही, जरा दिवस मावळताना किरकिर करते. आणि आई आप्पा पण आमची शुभ्रा, हो शुभ्रा, शुभ्रा ए शुभ्रा शुभ्रा <laughs> हसते. दिवस मावळताना जरा किरकिर करते, त्याच्यामुळे आता भाजी करून घेतली ना, मग आई ना आप्पा आल्यावर चहा करायचा, चहा प्यायचा सगळ्यांनी मस्त असा. आणि मग चहा पिल्यानंतर मी आपलं थोड्याशा भाकरी काय लागते ना दोन चार करते. तर चला, भेंडी टाकली इकडे छान अशी भाजायला, शेंगदाणे काढून घेतले त्यातली, छान अशी भेंडी भाजून घ्यायची. तर असू द्या, करते छान अशी भेंडीची भाजी आणि भाकरी. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि थोड्या वेळाने नाहीचा आप्पाचा आल्या व्हिडिओ काढून टाकेल मी. आणि बाय सगळ्यांना. आणि तुम्ही पण काय भाजी करताय आज मला सांगा कमेंट करून. बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय.